नमस्कार, मी कॉम्रेड पीजी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आब आया ऊंट पहाड़ के नीचे, नीचे से आया पुलिस स्टेशन. बात समझ में आ रहे हैं ना आपके? मित्रों, जनसंघर्ष निधीचे संचालक सात संचालकापैकी तिघांना पहिले अटक झाली होती, आपल्याला माहित आहे. सात पैकी चार आरोपी फरार होते, हे बी आपल्याला माहित आहे जनतेला, सर्व जनतेला. त्यातले चार मोरके, एक मोठा मोरक्या पक्का प्रणीत देवानंद मोरे, दुसरा देवानंद लक्ष्मणराव मोरे, तिसरा प्रणीत प्रीतम देवानंद प्रीतम देवानंद मोरे, जयश्री देवानंद मोरे. चारही आरोपींना पोलिसांनी लोणावळा येथून अटक केलेली आहे रात्री. आपल्याला सांगितलं होतं पूर्वी मी तुम्हाला पहिले, पोलीस के हाथ बहुत लंबे होते हैं, कानून के हाथ बहुत लंबे होते हैं. पोलीस पोलीस इन्क्वायरी म्हणजे साधी नाही आहे. फक्त त्यांच्यावर प्रेशर नाही पाहिजे या मंत्री जंत्र्यांचं. शासनाचं प्रेशर नसलं तिसऱ्या दिवशी आरोपी भारतातून शोधून काढते पोलीस. एवढी पोलीस मध्ये एवढी ताकद आहे मित्र. पोलीसची इन्क्वायरी म्हणजे साधी इन्क्वायरी नाही आहे. आपल्याला कल्पना असेल, राज्यकर्त्यांनी जर प्रेशर पोलीसवर प्रेशर नाही आणलं तर कारवाई कारवाई करतात पोलीस. मित्र, आपल्याला माहित आहे, आम्ही यापूर्वी बी न्यूज दिलेली आहे. पहिले दोन हजार बावीस मध्ये जे व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये वर कारवाई झाली असती. व्हिडिओ टाकला नाही नुसता, ना खाऊंगा ना खाने दूंगा. भारताचे प्राईम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संपर्क का यांचे संपर्क कार्यालय न्यू दिल्ली या कार्यालयामध्ये तक्रार केली होती. मित्र, कॉम्रेड पीजी गावंडे यांच्या सही शिक्क्यानिशी घराणेशाही न्यूज पेपर न्यूज चॅनलचा शिक्का त्याच्यावर मारून सही सतरा ठिकाणी तक्रारी केल्या, परंतु या आपल्या राज्यकर्त्याने कारवाया दाबल्या हो. पोलिसने इन्क्वायरी आणली होती, पोलिसने बळाई पत्र दिलं होतं, बयानासाठी मला सूचनापत्र आलं होतं. तेव्हा आपले आदित्य मिरकडकर साहेब होते, आपले भुजबळ साहेब होते एस पी, ठाणेदार मला वाटते सोनुरे का आमले साहेब ठाणेदार होते. सांगायचं तात्पर्य, पोलीस इन्क्वायरी पोलीस शासन त्याला पाठीशी घालतात. आता माहित नाही का आपल्याला परळी कांड, परळीचं बीड मधलं कांड कसं होऊन राहिलं, तू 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 मै मै तू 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 मै मै होऊन राहिले. चांगले चांगले धाबेदार राहिले त्या ठिकाणी. साधं काम आहे का? अहो दबत नाही कोणती गोष्ट. चोरी और शिनाली, चोर जुनी जे म्हण आहे, चोरी और शिनाली झाकत नाही, झाकल्या जात नाही. चोर एक दिवस सापडल्या जाते, शिनाली एक दिवस उजेडात येते. दबत नाही ह्या गोष्टी, जुन्या जे म्हणी आहे ते मित्र. म्हणून या आमचे जे ग्राहक आहे, जनसंघर्ष निधीचे ग्राहकांना मला सांगायचं आहे की तुम्ही दिलासा ठेवा, धीर ठेवा, आशा ठेवा, आकांक्षा ठेवा, तुमच्या अपेक्षा पूर्ण होणार आहे. आपल्या महाराष्ट्राची पोलीस, आपल्या देशातली पोलीस म्हणा, हे शोधून काढतात आरोपी, त्यांची पूर्ण मालमत्ता हरास करतात जप्त करून. आणि त्या मालमत्ता लोकाला, लोक काय म्हणतात मित्र, घाबरून टाकतात तुम्हाला ग्राहकांना. काय म्हणतात, त्यानं प्रॉपर्टी दुसऱ्याला विकली. समजून झाला, प्रॉपर्टी घेणारा आरोपी नाही गो, प्रॉपर्टी घेणारा आरोपी आहे. समजा एखाद्या घरी चोरी झाली आणि दोन महिन्यानंतर ते चोर सापडला आणि त्या त्या चोर सापड रिपोर्ट असल्यानंतर चोरी सापड चोर सापडतात. पोलीसला सगळं माहित असतं, त्याची वेळ पाहिजे, वेळ टाइम पाहतात पोलीस. चोर सापडल्यानंतर ते मालमत्ता कुठे विल्हेवाट लावला, त्या मालमत्ताचे कोणाला पैसे दिले, त्यातनी शंभर ग्राम सोनं होतं ते कोण्या सोनाराला विकलं, चोर सांगत नाही का? सांगते. सांगितल्यानंतर आमचे पोलीस बांधव त्यांना आरोपी बनवते की नाही? त्या दुकानदार माल घेणाऱ्यांना बनवतात. हा कायदा आहे, आपल्या देशामध्ये कायदा आहे, त्या कायद्याच्या कलमानुसार त्या माल घेणाऱ्याला आरोपी बनवतात पोलीस. बनवतात की नाही? बनवतात. मग तसेच आता यांची मालमत्ता, जनसंघर्ष निधी संचालकाची मालमत्ता याने थातूर माती पेट्रोल पंप करून घेतलं, एक रुपया दिला नाही, एक रुपया घेतला नाही. प्रामाणिक सांगायचं आहे, त्यांच्या त्यांनी काय केलं, त्या डॉक्टर लोकांच्या पत्न्याच्या नावानं त्या डॉक्टर लोकांनी खरेद्या केल्या पेट्रोल पंपाच्या, पेट्रोल पंपाच्या खरेद्या त्यांनी त्यांच्या पत्न्याच्या नावानं केल्या. ते बी परत आरोपी होणार आहेत, यातनी काही शंका नाही. आणि आता हे फार्म हाऊस ने घेतला, लिंब्याचा फार्म हाऊस कॉलनीपतचा, त्या तिघा जणांनी घेतला, ते बी त्याच्यामध्ये आरोपी होणार आहे. त्याने एक रुपया दिला नाही, ते एक रुपया घेतला नाही. फक्त त्यांची मालमत्ता कशी लपवायची, कशी जतन करायची म्हणून दुसऱ्याच्या नावावर फक्त ट्रान्सफर केली, खरेदीचा खर्च त्यानेच केला जनसंघर्ष निधीच्या संचालकांनी. हे यांना पण आता आरोपी लवकरच बनवण्यात येत आहे, बनवणार आहोत मित्र. कोणाला? पेट्रोल पंप घेणारे आणि त्यांचा फार्म हाऊस घेणारे लिंब्याचा, यांना बी आता नोटिसा जाणार आहे लवकरच. यांना बी पोलीस बांधवांना विनंती करायची आहे तक्रारीद्वारे, तक्रार तर करतोच आम्ही, आणि यांना आरोपी बनवा. जसं सोनारानं चोरीचा सोना घेतला त्याला तुम्ही आरोपी बनवता, तसं यांना बी हे मालमत्ता जनतेच्या मालमत्तेतून त्यांना ते फार्म हाऊस घेतला, जनतेच्या पैशातून या ग्राहकाच्या पैशातून त्यांना ते पेट्रोल पंप घेतलं. मग ते मालमत्ता जे आता त्यांना जर कोणाला ट्रान्सफर केली असेल तर त्यांना जप्त करा, त्यांना आरोपी बनवा. त्यांना त्याला पाठीशी घातलं, त्यांना त्याला पाठीशी घातलं, त्याला सहकार्य केलं. चोराला सहकार्य करणे, पाठीशी घालणे, लपविणे म्हणजे तो गुन्हा आहे की नाही? कायद्यानं गुन्हा आहे. मग त्यांना बी आता आरोपी बनवलं पाहिजे पोलीस बांधवांनी आमच्या.
माल घेणारा बी चोरीचा माल आहे ना तो, जनतेच्या पैशाचा माल त्यानं फार्म हाऊस घेतला, जनतेच्या पैशातून त्यानं तो पेट्रोल पंप घेतला, आणखीन वगैरे वगैरे पलाटे घेतले, मालमत्ता त्यानं खरेदी केली जनतेच्या पैशातून. आता ते ट्रान्सफर करून राहिला मालमत्ता दुसऱ्याला, म्हणजे वाचण्यासाठी वाचत नाही. चोरीचा माल कुठे विका, कोण्या राज्यात जाऊन विका, चोर सांगते इथं विकला तिथं विकला, ट्रान्सफर होते. आणि आता ते मा ते लोक घेणार आहे, ते बी ट्रान्सफर करायच्या मागे त्याला सील लागलं पाहिजे. त्याने जे घेतलेली आहे मालमत्ता फार्म हाऊसवाले, फार्म हाऊस आणि तुमचं ते पेट्रोल पंप ते दुसऱ्याला ट्रान्सफर करतील तर ते ट्रान्सफर झाले नाही पाहिजे असा आदेश द्या. अँटी करप्शन द्या, सीआयडी मार्फत द्या. आपल्या एस पी साहेबाला विनंती आहे, त्यांनी पोलीस खात्याने त्या खरेदी विक्री करणाऱ्याला आदेश द्या की हे खरेदी ट्रान्सफर झाली नाही पाहिजे, कायद्यानुसार द्या, कायद्याने द्या, असे विनंती करण्यात येत आहे. आणि दूध का दूध पाणी का पाणी लवकरच होणार आहे. आणि आता या आरोप्यांना लवकरच आता सत्र न्यायालय दारव्हा येथे त्यांना हजर करणार आहेत. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.